नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर बघा, शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे, आज आहे सोमवार आणि आत्ता वाजलेले आहेत सव्वा सहा. तर आमच्याकडे आज आठवडी बाजार भरतो. तर आठवडेभराचा बाजार करून आजी आणि बाबा येताना वडापाव घेऊन आलेले आहेत आणि आमची वडापाव पार्टी इथे चाललेली आहे. नंतर माझी भाचीसुद्धा आलेली आहे सुट्ट्यांना, इकडे तिला सुट्ट्या आहेत दोन तीन दिवस, ती पुण्याला असते शिक्षणासाठी, तर तीसुद्धा आली होती. मग त्यानंतर बाबा आलेले आहेत, आजी बाबा बाजार करून आलेले आहेत. आणि माझं जे काही रुटीन असतं संध्याकाळचं, झाडून लोटून दिवाबत्ती, तुळशीला दिवा, देवाऱ्यामध्ये दिवा लागलेला आहे. आणि थोडंसं तुम्हाला धुरकट असं वातावरण दिसत असेल, म्हणजे मी सगळीकडं असा धूप पसरवलेला आहे, फिरवलेला आहे. आणि जेव्हा धूप फिरवते ना तेव्हा असं धुरकट धुरकट जरा दिसतं, शूटिंग असं जे आहे ते व्यवस्थित येत नाही. तर काय होतं, सोमवारचा जो भाजीपाला आहे ना तो अगदी ताजा टवटवीत मिळतो. सोमवारी काय होतं, आजूबाजूचे जे शेतकरी आहेत तर ते आपला माल, शेतातला माल जो आहे ताजा टवटवी टवटवीत अगदी नुकताच तोडला जो तोडलेला जो माल आहे ना तो विकायला घेऊन येतात आणि त्यांच्याकडे अगदी स्वस्त भाजीपाला मिळतो. तर हा बघा बटाटा मी तुम्हाला दाखवते आहे. तर हा आहे लाल बटाटा, म्हणजे या बटाट्याची ना जातच वेगळी आहे. तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, तुम्ही जर हा बटाटा खात असाल तर. कारण पांढरा बटाटासुद्धा जो आहे ना तर तो अगदी दोन शिट्ट्यामध्येच लगेचच शिजतो, त्याचा गाळ होतो, पण तो चवीला अजिबात चांगला लागत नाही. आता आम्ही तर तो बटाटा खाऊच शकत नाही, कारण आम्हाला या बटाट्याची सवय लागलेली आहे. गेले दहा वर्ष आम्ही हा बटाटा खातोय. पण या बटाट्याचा जर तुम्ही वडापाव खाल्लात ना तर दोन दिवस तुमच्या जिभेवरची जी चव आहे ना तर ती जाणार नाही, इतका टेस्टी हा बटाटा लागतो. आणि हा बटाटा शिजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे हा बटाटा तुमच्याबरोबर मी मला या बटाट्याचा शेअर करायची होती की म्हणजे हा असासुद्धा लाल बटाटा मिळतो, याची जात वेगळी आहे. तुमच्याकडे मिळतो का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर भाजीपाला असा ताजा टवटवीत आणला आहे. तर एरवी तुम्ही भाजीपाला घ्यायला गेलात ना शेतकऱ्यांकडे, व्यापारी बसलेले असतात आणि त्यांच्याकडे भाजीपाला जो आहे ना तो शिळा ताजा मिक्स केलेला असतो. ताजा भाजीपाला कधीच व्यापारी विक म्हणजे देत नाहीत. आणि म्हणजे कसं असतं, त्यांना पण तसंच असतं, जेवढा आज खपेल तर तेवढाच त्यांना विकावा लागतो, दुसऱ्या दिवशी मिक्स करून मग ते विकतात आणि त्यांच्याकडे भाजीपाला महाग मिळतो. त्याच्यामुळं सोमवारी भाजा बाजार आम्ही करतो ना आठवडाभराचा, तर त्याचा तो फायदाच असतो. आठवडाभरासाठी आम्ही सोमवारीच भाज्या सगळ्या भरून ठेवतो आठ आठवड्याभराच्या. तर इथे बघा एवढे शेंगदाणे आजीने फोडून ठेवलेले होते, म्हणजे ज्या काही शेंगा होत्या तर त्या फोडून ठेवल्या होत्या. आसपास अर्धा किलोच्या आसपास असतील हे शेंगदाणे. तर विचार केलेला आहे की माझी भाची आलेली आहे, तर तिच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि ती जाणार आहे आता हॉस्टेलला. तर मग थोडंसं काहीतरी खाऊ खायला करून द्यायचं होतं मला तिला. आता काय करू खूप विचार केला. झटपट होणारीसुद्धा रेसिपी पाहिजे होती आणि पोटही भरेल आणि पौष्टिकही असेल असं मला पाहिजे होतं. तर मग मी विचार केला शेंगदाण्याचे लाडू करूयात. शेंगदाण्याचे लाडू करण्यासाठी मी इथं बघा हे शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत. खरपूस भाजायचे आहे, साल काढायची गरज नाही, कारण मग लाडूला पण छान कलर येतो, असा चॉकलेटी कलर येतो, त्यामुळे साल नाही काढत मी इथे त्याची. तुम्हाला काढायची असली तर काढू शकता. परत त्यामध्ये मी घातलेला आहे गूळ, तर वेलची पूडसुद्धा घातलेली आहे आणि त्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. तर बारीक म्हणजे छान जाडा भरडा असा कूट करायचा नाही आपल्याला, कारण त्याचे लाडू व्यवस्थित बांधले जाणार नाही. तर असा एकदम फाईन पेस्ट बारीक म्हणतो ना आपण, अगदी बारीक कूट आपल्याला करून घ्यायचा आहे, म्हणजे गुळाचीसुद्धा गुठळी राहणार नाही. आणि तुम्ही जर जाडसर असा कूट ठेवला ना तर मग तो लाडू बांधता येणार नाही. अगदीच सोपी रेसिपी आहे, पाच मिनिटात होणारी अशी रेसिपी आहे ही. तर थोडीशी वेलची पूड आणि तूप यामध्ये मी घातलेलं आहे जेव्हा मी मिक्सरला गूळ आणि शेंगदाणे बारीक करत होते तेव्हा. तुम्ही याच सारणाच्या गुळ शेंगदाणे पो शेंगदाण्याची पोळीसुद्धा करू शकता. तर म्हटलं शेंगदाण्याची पोळी काय होईल, टिकणार नाही बरेच दिवस, तर म्हटलं शेंगदाण्याचे लाडू करूयात, म्हणून मी इथे शेंगदाण्याचे लाडू करायचे ठरवलेले आहे. यातलंच थोडंसं सारण जर बाजूला ठेवलं तर सकाळी शेंगदाण्याची पोळीसुद्धा नाश्त्याला करता येईल. पण शेंगा शेंगा फोडायलाच खरं तर कोणी नव्हतं. जेवढ्या आजीने फोडल्या होत्या शेंगा तर तेवढ्याच, म्हणजे सासूबाईंनी फोडल्या होत्या ना तेवढ्याच. मग बाकी जेव्हा एकतीस डिसेंबरची पार्टी चालली होती ना तेव्हा मी एकीकडे बिर्याणी आणि हे सगळं माझं चालू होतं काम, तेव्हा आजीने एवढ्या शेंगा फोडून ठेवल्या होत्या. तर मग त्याचेच मी आता लाडू केलेले आहे. जवळजवळ पंधरा वीस लाडू झाले, त्यातले थोडे तिला दिले आणि थोडे घरी ठेवलेले आहेत. तर आता संध्याकाळची वेळ आहे, तर टी व्ही बघत बघत आपलं माझं चाललेलं आहे लाडू वळायचं. शुभ सकाळ सर्वांना. आज आहे मंगळवार आणि कालचा आणि आजचा व्हिडिओ मिक्स करून तुम्हाला आज व्हिडिओ हा मी अपलोड करणार आहे. तर तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. या चार ओळी बोलल्याशिवाय मला तरी बरंच वाटत नाही, मला सवयच झाली आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच खरं तर मी बोलते, पण तो संध्याकाळचा व्हिडिओ होता आणि आता आहे मंगळवारची सकाळ. तर बघा इथे देवपूजा वगैरे माझी झालेली आहे. सकाळी लवकर उठणं झालं, कारण मुलांचे पण डबे उरकत नाहीत आणि मग सक एक तारीख होती त्यावेळेलाच खूप गडबड झाली. त्यामुळे मी काल पण सकाळचं शूट घेतलं नाही, सोमवारचं संध्याकाळचं शूटिंग घेतलेलं आहे. तर जेव्हा ज्या वेळेला शूटिंग करायचं असेल किंवा व्हिडिओ का एखादं रेसिपी वगैरे शूट करायची असेल ना, तर जरा लवकर उठावं लागतं. सगळ्या सगळी कामं जी आहेत ती लवकर करावी लागतात. तर तसंच नेहमीप्रमाणे माझा जी सडा रांगोळी आहे तर ती झाली होती, देवपूजा झाली होती, तुळशीला पण पाणी घालून झालं होतं. म्हणजे जे काही रुटीन असतं ना सकाळचं, मी तुमच्याबरोबर रुटीन रुटीनचे माझे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तर जे काही सगळं रुटीन असतं, क्लिनिंग, डस्टिंग, लोटून झाडून सगळं सगळं माझं झालेलं होतं. आणि आत्ता वाजलेले आहेत साडेआठ. तर माझं चाललेलं आहे डब्याची तयारी. तर छानशी फुलं आणली होती, तुम्हाला मी आधी दाखवलीत. तर गुलाबाची फुलं होतीत, मग ती फुलं मी देवाला वाहिलेली आहेत. काय झालं की देवाला आता ना मोग ह्याची फुलं नाही आहेत, झेंडूची फुलं, झेंडूला फुलंच नाही आहेत आमच्या, त्यामुळं गुलाबाची, पांढऱ्या गुलाबाची फुलं मी तोडून आणलेली आहेत आणि देवाला वाहिलेली आहेत. तर आता माझी चाललेली आहेत गवारीची भाजी करायची. तर गवारी कालच सासूबाईंनी नीट करून ठेवल्या होत्या सगळ्या भाज्या. जेव्हा आम्ही भाज्या आणतो आठवडेभरासाठी तर त्याच दिवशी संध्याकाळी सगळ्या भाज्या होता होईल तेवढ्या नीट करून ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि सगळं फ्रीजमध्ये स्टोअर करून आठवडेभरासाठीचं जे पूर्वतयारी आहे ती सगळी करून ठेवतात. क मी पण थोडी थोडी मदत करते जर मला वेळ मिळाला तर, नाही तर मग सगळ्या भाज्या सासूबाईच निवडायचं काम करतात. तर इथं रात्री गवारीसुद्धा त्यांनी निवडून ठेवली होती, त्यामुळं सकाळी मला पटकन फोडणीला घालता आली. आणि आता चाललेले आहे, जो भात होता रात्रीचा मसाले भात, तर तो नाश्त्यासाठी सगळ्यांनी खाल्लेला आहे. आणि आता इथे मी डब्याला गवारीची भाजी आणि चपाती करणार आहे. गवारी फोडणीला घालून झाल्यानंतर माझी गडबड चाललेलीच असते, कारण मुलांना आंघोळ घालायची असते, त्यांचे कपडे असतात, बाकीची सगळी इतर तयारीसुद्धा करायची असते. आणि आता इकडं चाललेलं आहे चहाची गडबड चाललेली आहे. तर गवारी मी इथे फोडणीला घातलेली आहे, तेल घातलेलं आहे, त्यामध्ये कांदा भाजून घेतलेला आहे आणि लाल तिखट घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे. जास्त काही लागत नाही. खूप सोप्या सोप्या भाज्या ह्या सकाळी टिफिनला मी म्हणजे आधीच पूर्वतयारी करून ठेवते की कुठल्या भाज्या अगदी करायला सोप्या आहेत त्याच भाज्या मी सकाळी करत असते. आणि मग मुलं गेल्यानंतर मग एखादं रस्सा भाजी किंवा पातळ असं वरण वगैरे करायचं झालं तर करते. आता ही भाजी शिजेलच एक पाच ते दहा मिनटामध्ये. आता बघा शिजलेली आहे ही भाजी. तर काय होतं ना, सकाळी सकाळी इतकी थंडी वाजते ना, खूप खूप म्हणजे खूप थंडी पडली होती सकाळी, त्यामुळे स्वेटर घातला होता. आणि काय झालं, संध्याकाळी जेव्हा मी गाऊन घातला होता, म्हणजे हा व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी मी साडी नेसली होती, मग त्यानंतर चेंज केल्यानंतर संध्याकाळीच मी गाऊन घातला होता.
आणि आंघोळ केल्यानंतर पण पुन्हा मला साडी नेसायची होती, पण मी गाऊनच घातला, कारण मग साडीमध्ये सुद्धा सिल्कची वगैरे साडी असली तर अजूनच जास्त थंडी पडल्यामुळे जास्त गार लागतं, त्यामुळे मी इथे गाऊनच घातला. आणि मग जसं जसं ऊन पडायला सुरुवात होईल ना तसं ड्रेस किंवा साडी जसं जे वाटेल ते मी घालते. गाऊनने जरा बरं वाटतं, थंडी जरा कमी कमी वाजते, कमी लागते थंडी जरा, त्यामुळं तर आता शेंगदाण्याचा कूट मी इथे गवारीमध्ये घातलेला आहे. गवारीला एक वाफ काढून घेणार आहे आणि आता जोवर गवारीची गवारी शिजते तोपर्यंत मी इकडे चपात्या लाटून घेणार आहे. आपण सकाळी लवकर उठतो तर मग सकाळची सुरुवात जी आहे ती अगदी धावपळीतच होत असते. तर मला असं वाटतं की आपली संध्याकाळ तरी निवांत जावी, म्हणून मी काय करते, संध्याकाळची जी काही तयारी आहे स्वयंपाकाची तर ती निम्म्यापेक्षा जास्त तयारी मी सकाळीच करून ठेवते. म्हणजे कणिक वगैरे भिजवून ठेवते. आता असं म्हणतात की शिळी कणिक खाऊ नये किंवा, पण इतकी पण शिळी खाऊ नये दोन तीन दिवसापूर्वीची. सकाळी मळलेली कणिक आपण संध्याकाळी खाऊ शकतो आणि शिवाय ती छान भिजतेसुद्धा आणि चपात्यासुद्धा अगदी मऊसूत होतात. म्हणून मी काय करते, सकाळी सकाळीच कणिक मिळ मळून ठेवते संध्याकाळची आणि मग एखाद दुसरी भाजीची भाजीची तयारीसुद्धा करून ठेवते. म्हणजे मग संध्याकाळी एडिटिंगची किंवा यूट्यूबची कामं म्हणा किंवा मुलांचा अभ्यास घेणं अशी कामं मी संध्याकाळची करत असते आणि थोडा संध्याकाळचा जो वेळ आहे तो स्वतःसाठी काढते. जसं की आपली हेड मसाज करणं किंवा नेल्स वगैरे बघणं, जरा सेल्फ केअर करते. म्हणजे कुठे होठ फुटलेले आहेत का किंवा माझी स्किन कशी झालेली आहे, सगळं सगळं माझे जो काही संध्याकाळचा वेळ असेल ना तर तो मी माझ्याच कामासाठी फक्त देते. त्यावरसुद्धा मी एखादा चांगला व्हिडिओ करेन की मी मा माझ्या स्वतःसाठी कसा वेळ काढते. आणि मुलांसाठी मुलांसाठी तर संध्याकाळचा वेळ देतेच देते, कारण माझी मुलं खूप लहान आहे. अगदी बसवून हात धरवून त्यांचा अभ्यास त्यांच्यासाठी बसावं लागतं, करावा लागतो. यासाठी मग असं असं मी मॅनेजमेंट माझं दिवसभराचं जे आहे ते करत असते. तर चपाती इथे माझी छान भाजलेली आहे आणि थोड्याच वेळात झालं असं की ट्रायपोड जो आहे माझा मोबाईलचा शूटचा तर तो तुटला. तुटून खाली पडल्यानंतर मग हे असं हातात कॅमेरा घेऊन मला शूट करावं लागलं. तर थोडंसं एक दोन ते तीन मिनटं मी तसंच शूट केलं. बघा तुम्ही चपाती बघू शकता किती छान टमटमीत फुगलेली आहे आणि ही कणिक जी आहे ना ती अगदी पाच ते दहा मिनटापूर्वीच मळलेली आहे, तरीसुद्धा चपाती किती छान झालेली आहे. मग तेवढ्यात चपाती माझी करपली. पण तुम्ही जर सकाळी कणिक भिजवून ठेवली तर संध्याकाळी खूप छान चपात्या होतात. आणि आता मोटर चालू झालेली आहे पाण्याची, तुम्हाला आवाज येतच असेल.
I card घाल देवा. झालं पण तुझं साडेनऊ वाजता. घाल घाल.
इथे देवांश तयार होऊन बसला होता, युनिफॉर्म वगैरे घालून सगळं झालं होतं, अगदी टकाटक ओके होतं, फक्त त्याला भरवायचं बाकी होतं.
मीस ओरडतात ना, हे बटन लाव वरचं.
मला असं वाटतं की जितके नवीन कपडे आपल्या मुलांना उठून दिसत नाही ना, तितका शाळेचा युनिफॉर्म उठून दिसतो. तुम्ही कधीही बघा, लहान मुलांना शाळेचा युनिफॉर्म ना खूप खुलून आणि उठून दिसतो, मग कुठल्याही शाळेचा असू द्या.
हे बघ ग्रासलँड.
बघा कसा देवा काला खातो आमचा. नाश्त्याला काय खायचं रोज सांग सगळ्यांना. दूध काला खायचा सांग.
दूध काला नाही.
मग
पिझ्झा.
पिझ्झा नाही, डोनट.
आज आज मी करणार आहे.
डोनट.
डोनट खायचे होय?
नाश्ता.
डोनट खायचे होय? लय आगावे डोनट.
आता डोनटची रेसिपी टाक.
आज डब्याला काय आहे देवाच्या?
डबत डोनट.
डोनट.
काय तुला काय आवडतं देवा खायला?
शेंगदाण्याची चटणी.
डोनट.
त्याला तसली साखरपोळी हे त्या खाईल की ग तो?
डोनट
अगं नाही खात
नाही खात.
आवडतं.
बाई, काहीच नाही खात आता. हे खाल्ल्यावर
गुळपोळी, साखरपोळी.
अरे हो बाबा, डोनट. त्याला डोनट लय आवडते.
इथलं खाऊन जातो म्हणलं. तुला मी आज पिझ्झा करणार आहे कुठल्या पण परिस्थितीत.
मला पण करी पिझ्झा.
तुलाच की, तुलाच करणार आहे. तुला पिझ्झा करून देणार आहे मी. हा काय तू म्हणतोस ना, त्यात अशी एवढीशी शिमला मिरची आली आपल्या झाडाला, एवढीशी. त्यात शिमला मिरची घालणार आणि बटर घालणार.
गार्लिक पेपर,
चीजवाला देऊ ना पिझ्झा करून?
हम्म.
हा चीज पिझ्झा करून.
टोमॅटो टाकायचं पिझ्झावर, कांदा टाकायचं,
हो बघा,
अजून अजून काय टाकायचं?
शिमला मिरची
sauce,
शिमला मिरची,
आणि चीज.
sauce,
चीज,
sauce,
वा,
चीज.
sauce,
sauce पण टाकायचं, चीज पण टाकायचं. वा वा, असा पिझ्झा करून नक्की देणार आहे आम्ही.
tomato टाक, कांदा टाक.
आता मी कुठल्या पण परिस्थितीत तुला पिझ्झा करून देणार. हा हे यायच्या आधी आपण खाऊ, दादा यायच्या आधी खाऊ, दादा यायच्या आधी खाऊ आपण.
मला पण हं? मला ए, मला पण पाहिजे.
मला पण खायचंय, वर वर खायचं मला.
तुलाच देणार आहे बाबू. हा येतो चार वाजता दुपारी, मी तू लवकर येतोस ना, तुला मी पिझ्झा करणार आहे. हा करणार करणार.
हम्म.
बर
आज नाही रडारडी केली स्कूलमध्ये जायला.
नाही, त्याला मी रात्रीच कबूल करून घेतलं होतं त्याच्याकडनं. दिवस उगवला ना, सूर्य आला ना, तुला स्कूलमध्ये जावं लागल. हो म्हणला. रात्री म्हणत होता मी नाही जाणार. म्हटलं आता नाही जायचं, अंधार असताना नाही जायचं, सकाळी जायचं.
सूर्य आला की
नाही तर कसा रडारडी करतो मग, काय का नाही.
मम्मी त्याला वाटतं मी नाही जाणार शाळेत.
सरळ गिळायचंय का तो काला?
मग
अगं लय बेकार आहे ही सिस्टीम. म्हणजे ना बघ की आपण जेव्हा चावतो तेव्हा आपल्या तोंडामध्ये लाळ तयार होते,
तुला नाही पिझ्झा,
लय
तेच तर.
त्याने पचन होतं प्रत्येक म्हणजे ह्याचं
तू नाही यायचं.
लय भारी लागतं,
आपण जे काय खातो त्याचं पचन संस्था चांगली राहते ना. आणि हे लय म्हणजे दुष्परिणाम आहे ह्याचा, पण आता काय करणार, नुसतं गिळायचं, नुसतं गिळायचं.
चांगलं लागतं, चांगलं लागतं म्हणतोय.
आता देवांशचा दूध खाला खाऊन झालेला आहे आणि आता तिघांचेही मी टिफिन पॅक करणार आहे. दीदीलासुद्धा डब्यामध्ये लाडू घालून देणार आहे आणि देवांशच्या देवांशला दिलेले आहे शेंगदाण्याची चटणी आणि चपाती आणि आयुषला दिलेली आहे गवारी आणि चपाती आणि दीदीला द्यायचे आहेत लाडू. त्यानंतर भाकरवडी, सफरचंद आणि पेढे, स्ट्रॉबेरी असं दीदीला थोडं थोडं दिलेलं आहे खायला. तर तिला ते पंधरा दिवस पुरेल. पंधरा दिवसांनी परत ती सुट्टीवर येणार आहे. त्यामुळे म्हणाली की मामी मला जास्त काहीच देऊ नको. मग तिला एक सात एक सात आठ लाडू दिलेले आहे डब्यामध्ये आणि स्ट्रॉबेरी दिलेली आहे, ॲपल दिलेले आहे. परत बाबांनी भाकरवडी आणि पेढेसुद्धा घेऊन आले होते. तर एवढं तिला भास होतं पंधरा दिवसासाठी. त्यानंतर दोघांचेही डबे भरलेले आहेत आणि आता हा दीदीचा डबा दीदीला दिलेला आहे. इथे व्हिडिओचा एंड करता करता तुमच्याबरोबर एक अनुभव शेअर करते.
Bye bye.
जर तुमच्या घरी दोन वर्षापेक्षा लहान मुलं असतील तर त्यांना चावायची सवय लावा. त्यांना अजिबात दूध काला वगैरे किंवा कुस्करून चपाती असं देऊ नका. जर दात नसतील तर ठीक आहे, पण दात असताना त्यांना चावायची सवय लावा. कारण माझ्या दोन्ही मुलांचा अनुभव मला खूप वाईट आलेला आहे. त्यांना फक्त गिळायची सवय लागलेली आहे. मग त्या कुठल्याही प्रकारचं ते चावायला अन्न नको म्हणतात. हां, कुरकुरे वेफर्स हे ते चावतात, पण चपाती भात हा असं त्यांना चाव ते चावत नाहीत. हे एक वेगळं म्हणजे वेगळंच अनुभव आहे माझा. तर लहान मुलांना चावायची सवय लावा. अन्न, चपाती, मीठ लावून चपाती द्या, भाकरीला मीठ लावून द्या आणि ते चावायला सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे इथून पुढे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल ना तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.